नागरी सत्कार आणि सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
कारण त्यांचं शेड्यूल खूप व्यस्त असतं.
काय भावना आहेत, काय वाटतं?
त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे सगळं पार पाडल्यामध्ये कुठलेही उद्योजक करणारा एक
मी मनापासून अनिल पाटील बाबळीकर आणि सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी आज नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार ठेवला.
आज एवढा वेळ त्यांनी दिला आहे, त्यांना निश्चित वेळ जोडायला आवडत नाही, परंतु सत्कार समितीचा आग्रह, तालुक्यातील जनतेचा आग्रह, आग्रहाचा मान केला आणि माननीय वानखेडे साहेबांचा वाढदिवस सर्व उपस्थित मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
माननीय या भागाचे लोकप्रिय आमदार बाबुरावजी कदम यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच निवडणुका पुढच्या लढवल्या जातील. त्यांच्याबरोबर माजी खासदार सन्माननीय सुभाषरावजी वानखेडे साहेब आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची जुनी टीम प्रवेश केलेला आहे आणि जो कौल इथल्या जनतेने दिलेला आहे त्या सर्व जनतेचे आभार मानण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम ठेवलेला होता. आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील,
या ठिकाणी भजनी मंडळ आलेले आहेत. भजनी मंडळाने सुद्धा त्यांचे प्रतिनिधी माननीय आमदार साहेबांसोबत आणि आपले भजनी आहेत.
या निवडणुकाच्या बांधणी करण्याच्या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा होता.
पहिले खासदार आमदार होण्याच्या आधी आमचे वानखेडे साहेब, आम्ही त्यांना.
जाणार आहे. शिवसेना आणि गाव तिथं शिवसेना, प्रत्येक घराघरामध्ये शिवसैनिक हे राहतील आणि हा तालुका पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, भगवा तालुका आहे, तो भगवा करण्याच्या दृष्टीनं काम केलं जाईल.